हाय हॅलो नमस्कार, मी अनुराधा आणि स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनलमध्ये. तर बघा, हा व्हिडिओ जो आहे तो मागच्या संडेचा आहे. मागच्या संडेला आम्ही इस्कॉन मंदिरामध्ये गेलो होतो. तर प्रत्येक संडेला आम्ही बागेतच जातो. तर ह्यावेळेस म्हटलं की शंभूला घेऊन ह्यावेळेस आपण इस्कॉन मंदिरात जाऊया, कारण तो कृष्णाचा खूप मोठा फॅन आहे, त्याला कृष्णा खूप आवडतो. त्याला म्हटलं नेहमी आपण बागेत जातो, चल ह्यावेळेस आपण इस्कॉन मंदिरात कृष्ण पाहायला जाऊयात. तर आम्ही इस्कॉन मंदिरात आलो आहे. हे मंदिर जे आहे ते कात्रजच्या पुढे आहे. आम्ही राहायला वारजेमध्ये आहे. तर वारजेपासून आम्हाला ह्या इस्कॉन मंदिरात जायला अर्धा तास लागला. एक वीस किलो सॉरी बारा तेरा किलोमीटर आमच्या घरापासून आहे. तर बघा, इथं इस्कॉन मंदिरात गेल्यानंतर इथे गोशाळा आहे, म्हणजे इथे गाया आहेत, त्यांना आपण गवत चारा वगैरे देऊ शकतो. तर आम्ही खूप दिवसापूर्वी इथे आलो होतो, त्यावेळेस इथे जास्त काही असं डेव्हलप नव्हतं, पण आत्ता बऱ्याच दिवसानंतर आल्यानंतर इथं खूप डेव्हलप झालेलं दिसलं. इथे सुरुवातीला पार्किंगसाठी सुद्धा जागा नव्हती, म्हणजे मोकळ्या जागेत पार्किंग होती. आता वाहनतळसुद्धा इथे झालं आहे. तर आता बघा, आपण मंदिरामध्ये जाऊया. समोरच एंट्री केल्यानंतर कृष्णाचा हा देखावा आहे, कालिया मर्दनचा. खूप छान व्ह्यू आहे इथे. बघा, सगळे लोक फोटो काढण्यासाठी उत्सुक आहेत आणि लाइटिंग वगैरे पण खूप सुंदर आहे. मंदिराचे वातावरण, आजूबाजूचा परिसर अप्रतिम आहे. गेल्यानंतर खूप प्रसन्न वाटते इथे गेल्यानंतर. तर आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये बघा, पुण्यातले पण काही मेंबर्स आहेत आणि पुण्याबाहेरचे सुद्धा असतील, तर त्यांना हे मंदिर पाहायचे असेल म्हणून मी त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ केला आहे. तर तुम्ही जेव्हा कधी पुण्याला येताल तेव्हा ह्या इस्कॉन मंदिराला नक्की भेट द्या. खूप छान मंदिर आहे बघा. आम्ही गेलो तेव्हा इथे आरती चालू होती, भजनसुद्धा झालं इथे. त्यानंतर आम्ही थोड्या वेळ इथे बसलो होतो. समोरच आपण पाहू शकतो की कृष्णाच्या, राधाकृष्णाच्या प्रतिमा मूर्त्या आहेत इथे. या मंदिरात गेल्यानंतर इथे भजन आणि आरती चालू होती, तर असं एक प्रकारची ऊर्जा आपल्यामध्ये संचालित झाल्यासारखी वाटते इथे गेल्यानंतर. ते भजन आणि आरती ऐकून खूप प्रसन्न वाटत होतं. इथे बाहेर आल्यानंतर बघा, हे बुक्स वगैरे आहे, गीता वगैरे बरंच काही आहे इथे. आणि ह्या ज्या भिंती आहेत मंदिराच्या, तर यावर कृष्णाच्या लीलासुद्धा आहेत. कृष्णाच्या बालपणीच्या लीला इथे दाखवल्या आहेत बघा मूर्ती स्वरूपात. हा बघा, आजूबाजूचा परिसर सुद्धा किती सुंदर दिसतोय. आम्ही घरातून निघालो तेव्हा पावसाचं वातावरण झालं होतं, पण तरी सुद्धा मी यांना म्हणलं की जाऊयात आपण. तर बघा ना, किती सुंदर आहेत हे देखावे इथे. अगदी कृष्णाच्या बालपणापासून त्याच्यानंतरच्या बऱ्याच लीला यामध्ये दाखवल्या आहेत. तसेच नरसिंह अवतारातले सुद्धा त्यांचं देखावे इथे आहेत. हे बघा, आपण पाहू शकतो वृंदावनमधलं आहे, राधाकृष्णाचं पण आहे, कृष्ण त्यांच्या सवंगड्यासोबत आहे.
खूप छान मंदिर आहे, तुम्ही एकदा अवश्य या इथे. तुम्ही जर पुण्याबाहेरचे असाल, कधी पुण्यात आल्यानंतर अवश्य या मंदिराला भेट द्या, दर्शन घ्या, खूप सुंदर आहे. माझ्या मुलाला म्हणजे छोट्या मुलाला शंभूला लहानपणापासूनच कृष्णाच्या गोष्टी ऐकायला खूप आवडतात आणि त्याला या मंदिरात मी आणलं पहिल्यांदाच, त्याला खूप आनंद झाला. तो जे हे दृश्य होतं भिंतींवरच्या ज्या कृष्णाच्या लीला होत्या त्या प्रत्येकाला हात लावून पाहायचा म्हणत होता, त्याला खूप आनंद झाला होता. जेव्हा मंदिरामध्ये आरती आणि भजन चालू होतो आम्ही गेल्यानंतर, त्यावेळेस मी लाईव्ह व्हिडिओसुद्धा केला होता. बरेच जण लाईव्हसुद्धा आले होते आणि बऱ्याच जणांनी चांगल्या चांगल्या कमेंटसुद्धा केल्या. खूप छान वाटतं असं छान प्रतिसाद मिळाल्यानंतर. तर आपल्या लहान मुलांनासुद्धा आपण आपल्या अशा मंदिराच्या ठिकाणी न्यायला हवं, त्यांनासुद्धा आपल्या धर्माबद्दल आपण माहिती द्यायला हवी. तर आम्ही इथे बऱ्याच वेळा थांबलो, पण आता पाऊस यायला लागला होता आणि त्यामुळे आम्हाला घरी जायचं होतं, म्हणून काही जास्त वेळ आम्हाला इथे थांबता आलं नाही. शेजारीच बालाजी मंदिरसुद्धा आहे, तर तिथेसुद्धा आम्ही गेलो, दर्शन घेतलं आणि त्यानंतर आम्ही घरी आलो. येताना पावसात भिजून आलो. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.